नमस्कार, मी dr pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा ज्या महिला pregnancy ठेवण्यासाठी इच्छुक आहेत किंवा ज्या महिलांना pregnancy राहण्यामध्ये अडथळे येत आहेत, वेगवेगळे प्रयोग करूनही वेगवेगळ्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेऊनही pregnancy राहत नाही, गर्भधारणा होत नाही, अशा सर्व महिलांसाठी त्याचबरोबर पुरुषांसाठी देखील हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये अशा चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्या गोष्टी व्यवस्थित असल्याशिवाय pregnancy राहू शकत नाही. या चार गोष्टींमधील एक जरी गोष्ट व्यवस्थित नसेल तर तुम्हाला pregnancy राहण्यामध्ये नक्कीच अडथळे निर्माण होणार आहेत. ज्याला गर्भसंभव सामग्री असं आयुर्वेद शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे, म्हणजेच pregnancy राहण्यासाठी आवश्यक गोष्टी. आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेल्या या चार महत्त्वाच्या गोष्टी, हे चार महत्त्वाचे घटक जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. ध्रुवम चतुर्णाम सानिध्यात गर्भ स्यात् विधिपूर्वकः ऋतुक्षेत्र अंबु बीजानाम सामग्र्यात अंकुरो यथा. म्हणजेच ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज या चार गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच तुम्हाला pregnancy राहू शकते. या चार मधील एक जरी गोष्ट व्यवस्थित नसेल तर तुम्हाला pregnancy राहण्यामध्ये नक्कीच अडथळे निर्माण होणार आहेत. तर या चार गोष्टी नक्की आहेत काय ते आता आपण एक एक करून बघूयात. Pregnancy राहण्यासाठीची सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच ऋतुकाळ, म्हणजेच गर्भधारणेसाठीचा योग्य काळ. जसं शेतकऱ्याला एखाद्या पिकाची लागवड करण्याआधी त्या पिकाच्या लागवडीसाठी तो योग्य काळ आहे का हे बघून त्याची लागवड करायला लागते. जसं भाताची लागवड करण्याआधी भात लागवडीसाठी तो योग्य काळ आहे का हे बघून जर आपण भाताची लागवड केली तर ते पीक चांगलं येतं. तसंच आपल्या शरीराचं आहे. रजोदर्शनापासून म्हणजेच पाळी सुरू झाल्यापासूनचे पहिले तीन दिवस जे आहेत ते मैथुनासाठी अयोग्य सांगितलेले आहेत. मात्र चौथ्या दिवसापासून पुढे आठ ते बारा दिवसांचा जो काळ आहे तो गर्भधारणेसाठीचा सर्वात योग्य काळ सांगितलेला आहे, ज्याला ऋतुकाळ असं म्हटलं जातं. या ऋतुकाळामध्ये जर तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवले तर तुम्हाला शंभर टक्के pregnancy राहते. मात्र हा काळ सोडून जर इतर काळामध्ये तुम्ही प्रयत्न करत राहिलात तर pregnancy राहण्याचे चान्सेस फार कमी असतात. पण हा ऋतुकाळ तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी तुमचे पिरियड्स रेग्युलर असणं, पाळी वेळच्या वेळी येणं, पाळीच्या काळामध्ये व्यवस्थित ब्लिडिंग होणं, पाळीच्या काळामध्ये काही त्रास न होणं, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुमचे पिरियड्स रेग्युलर नसतील, पाळी वेळच्या वेळी येत नसेल, पाळीच्या काळामध्ये कमी किंवा जास्त अंगावरून जात असेल, पाळीच्या वेळेस गाठी जात असतील किंवा पाळीला दुर्गंध असेल तर अशा वेळेस pregnancy मध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. जर तुमचे पिरियड्स रेग्युलर नसतील तर तुम्हाला ऋतुकाळ व्यवस्थित समजणार नाही. त्याच्यामुळे pregnancy राहण्यासाठीची सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच ऋतुकाळ, म्हणजेच गर्भधारणेसाठीचा योग्य काळ, ज्याच्यासाठी तुमचे पिरियड्स रेग्युलर असणं हे देखील महत्त्वाचं आहे. pregnancy राहण्यासाठीची दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे क्षेत्र, म्हणजेच ज्या ठिकाणी गर्भ राहणार आहे, गर्भाची वाढ होणार आहे ते गर्भाशय. जसं शेतकऱ्याला एखाद्या पिकाची लागवड करण्याआधी त्या पिकाच्या लागवडीसाठी ती जमीन चांगली आहे का, त्या जमिनीचा पोत चांगला आहे का हे बघून पिकाची लागवड केल्यानंतरच ते पीक चांगलं येतं. तसंच आपल्या शरीराचं आहे की ज्या ठिकाणी गर्भ राहणार आहे, गर्भाची वाढ होणार आहे, ते गर्भाशय म्हणजेच युटेरस चांगलं आहे का हे बघणं खूप गरजेचं आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर अंडाशय म्हणजेच ओव्हरीज, म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रीबीज तयार होतं त्या ओव्हरीज व्यवस्थित असणं, त्या ठिकाणी कोणत्याही गाठी नसणं, त्याची साईज व्यवस्थित असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ते बीज वाहून नेणाऱ्या ज्या नलिका आहेत, ज्याला फॅलोपियन ट्यूब्स असं आपण म्हणतो, तर त्या व्यवस्थित असणं, त्या ठिकाणी ब्लॉकेजेस नसणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर गर्भ ज्या ठिकाणी वाढणार आहे ते गर्भाशय, त्या गर्भाशयाच्या आतलं अस्तर म्हणजेच एंडोमेट्रियम, त्याचा थिकनेस व्यवस्थित असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर गर्भाशय मुख ज्याला सर्विक्स असं आपण म्हणतो तर ते व्यवस्थित असणंही खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे गर्भाशयाचा प्रत्येक पार्ट व्यवस्थित असणं, तो हेल्दी असणं, त्या ठिकाणी कोणतीही ॲबनॉर्मॅलिटी नसणं हे pregnancy राहण्यासाठी आणि गर्भाची चांगली वाढ होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. pregnancy राहण्यासाठीची तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजेच अंबू, म्हणजे ज्याच्यामुळे गर्भाचं पोषण होतं ती गोष्ट. जसं शेतकऱ्याने योग्य जमिनीमध्ये योग्य काळामध्ये पिकाची लागवड केली तरी ते पीक व्यवस्थित वाढण्यासाठी त्याला खतपाणी व्यवस्थित घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. तसंच आपल्या शरीराचं आहे की गर्भधारणा झाल्यानंतर गर्भाच्या चांगल्या वाढीसाठी गर्भाचं पोषण व्यवस्थित होणं हे खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला गर्भ हा बुडबुड्याप्रमाणे असतो, त्याचे अवयव अगदी सूक्ष्म रूपामध्ये असतात. तर अशा वेळेस उपस्नेहन न्यायाने गर्भाचं पोषण होत असतं. म्हणजेच आईच्या सर्व शरीरभर पसरलेले जे काही रसवह स्रोतस आहेत, रसवह नाड्या आहेत, तर त्याच्यामार्फत गर्भाचं पोषण होत असतं. जसं एखाद्या पाण्याच्या प्रवाहाच्या आजूबाजूला असणारी झाडं आपल्याला नेहमी हिरवीगार दिसतात, भले आपण त्या झाडांना दररोज डायरेक्टली पाणी घालत नाही तरी जमिनीमध्ये एक प्रकारचा ओलावा राहून त्या ओलसरपणामुळे ती झाडं नेहमी हिरवीगार दिसतात, कारण त्या पाण्यामुळे त्यांना पोषण मिळत असतं. तसंच या ठिकाणी होतं.
नंतर हळूहळू जशी गर्भाची वाढ होते तशी गर्भनाभी नाडी म्हणजेच अंबेलिकल कॉर्ड तयार होते आणि त्या गर्भनाभी नाडीमार्फत गर्भाला ऑक्सिजन, आईने घेतलेला आहारच पोहोचत असतो. त्याच्यामुळे pregnancy राहिल्यानंतर आईचं खाणंपिणं वागणं चांगलं असणं हे खूप महत्त्वाचं आहे, ज्याचा डायरेक्ट परिणाम गर्भावरती होत असतो. चौथी pregnant राहण्यासाठीची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजेच बीज, म्हणजे चांगलं स्त्री आणि पुरुष बीज असणं हे गर्भधारणा होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. जसं शेतकऱ्याने योग्य जमिनीमध्ये योग्य काळामध्ये पिकाची लागवड केली, त्याला खतपाणीही व्यवस्थित मिळतंय, पण शेतकऱ्याने जे बी त्या जमिनीमध्ये लावलंय तेच व्यवस्थित नसेल तर काय उपयोग. म्हणूनच शुद्ध स्त्रीबीज म्हणजे शुद्ध आर्तव आणि शुद्ध पुरुष बीज म्हणजे शुद्ध शुक्र याची लक्षणं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत, ते आता आपण बघूयात. सशाश्रुक प्रतिमम यत्तु यद्वा लाक्षारसोपमम तदार्तवम प्रशंसंती यदवासोन विरंजयेत. म्हणजे जे आर्तव म्हणजे स्त्रीबीज हे सशाच्या रक्ताप्रमाणे लाल आहे किंवा लाख पाण्यामध्ये विरघळल्यानंतर जसा रंग येतो तसा आहे किंवा कपड्याला लागल्यानंतर त्याचा डाग लवकर जातो, तर ते आर्तव ते स्त्रीबीज सर्वात चांगलं आहे, ते शुद्ध आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. स्फटिकाभम द्रवम स्निग्धम मधुरम मधुगंधीच शुक्रम इच्छंतु केचित्तु तैल क्षौद्र निभस्तथा. म्हणजे जे शुक्र पुरुष बीज हे स्फटिकाप्रमाणे शुभ्र आहे, द्रव आहे, स्निग्ध आहे, म्हणजेच एक प्रकारचा चिकटपणा ओलसरपणा त्याच्यामध्ये आहे. जे मधुरगंधी म्हणजेच गोड वासाचं किंवा गोड चवीचं आहे, तेल तूप मधाप्रमाणे जे आहे ते शुक्र म्हणजेच ते पुरुष बीज हे शुद्ध आहे, चांगलं आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. याशिवाय जे थंड गुणाचं आहे, जे फार पातळ किंवा घट्ट नाही, जे पुष्कळ प्रमाणामध्ये आहे, ज्याचा स्राव होताना आग किंवा दाह होत नाही, ते शुक्र शुद्ध आहे, ते पुरुष बीज चांगलं आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना pregnancy राहत नाही किंवा पुरुषांमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, infertility च्या समस्या जर तुमच्यामध्ये असतील तर तुमच्यामधील या चार गोष्टी व्यवस्थित आहेत का हे चांगल्या वैद्यांकडून जाणून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.